मंदिरे आणि तलावांनी भुरळ पडणाऱ्या पर्यटकांना नुकतीच भर पडली आहे ती thane शहरामध्ये नव्याने सुरू झालेल्या Namo Grand Central ह्या पार्कची. चला तर मंडळी, जास्त वेळ न घालवता आपण पाहूया हे पार्क कसे आहे ते.
स्वामी समर्थ.
Namo Grand Central हे पार्क कल्पतरू डेव्हलपर्सने बांधले असून सुमारे एकवीस एकर परिसरात हा पार्क पसरलेला आहे. जवळपास तीन हजार पाचशे हजार झाडे या परिसरात आहेत. विकेंडला ह्या ठिकाणी गर्दी असते. शक्यतो या ठिकाणी वीकडेजला या आणि या गार्डनचा आनंद घ्या. सुरुवातीला तिकीट काउंटर आहे. वीकडेजला ट्वेंटी रुपीज आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी दहा रुपये तिकीट आहे. पंधरा वर्षाखालील मुलांना फ्री आहे. तसेच तुम्ही सॅटर्डे, संडे किंवा बँक हॉलिडेजला आलात तर मात्र तीस रुपये पे करावे लागतात. इथे येण्यासाठी सेंट्रल लाईनचं thane स्टेशन आहे. तिथे तुम्ही आलात की वेस्टला आल्यावर कोलशेतला जाण्यासाठी गावदेवी ऑटो स्टँड आहे. तिथे तुम्हाला शेअरिंग ऑटो मिळते आणि बससुद्धा मिळते. तुम्ही जर तीन चार जण असाल तर तुम्हाला प्रायव्हेट ऑटोसुद्धा बरी पडते. Namo Grand Central हे पार्क महाराष्टातील सर्वात मोठा आंतरराष्ट्रीय दर्जाचा पार्क आहे. न्यूयॉर्क जपानी गार्डनचा अनुभव घ्यायचा असेल तर तुम्ही नक्की एकदा इथे भेट द्या. पार्कचा टाईम सकाळी सहा ते अकरा व दुपारी एक ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तसेच प्रत्येक सोमवारी हे पार्क मेंटेनन्ससाठी बंद असते, त्यामुळे सोमवार सोडून बाकी कोणत्याही दिवशी तुम्ही इथे येऊ शकता. ह्या पार्कचे ओपनिंग आठ फेब्रुवारीला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झाले. इथे आल्यानंतर माझं लक्ष वेधून घेतले या छोट्याशा गुहेने, जिथून मुले एका साईडने आत जाऊन दुसऱ्या बाजूने बाहेर येतात. त्यानंतर पार्कच्या मधोमध इथे हा आर्टिफिशियल माउंटन तयार करण्यात आला आहे, याच्यावरून मुले माउंटन क्लाइंब करतात. हा आहे लहान मुलांचे सर्वात आवडता झोन. पाण्याचे फवारे ह्या ठिकाणी उडवले जातात. मुले सुद्धा मनसोक्त एन्जॉय करतात. इथे जर तुम्ही लहान मुलांना घेऊन आलात तर स्पेअर कपडे नक्की घेऊन या. या ठिकाणी चेस प्लाझा आहे. जमिनीवर चेस बोर्ड साकारण्यात आलेले आहे. बौद्धिक क्षमतेला चालना देण्यासाठी इंडोर चेस गेम आउटडोर गेमच्या स्वरूपात साकारण्यात आलेले आहे. ही खूपच क्रिएटिव्ह संकल्पना आहे. ह्या पार्कचे विशेष म्हणजे सर्व वयोगटातील मुलांसाठी अनेक प्ले झोन इथे आहे. हा आहे इन्स्ट्रुमेंटल झोन. म्युझिकचा मनसोक्त आनंद मुले इथे घेतात. हे आहे झिप लाइनिंग. मुलांची भीती घालवण्यासाठी व त्यांना धाडसी बनवण्यासाठी खूपच थॉटफुल ॲक्टिव्हिटी ह्या पार्कमध्ये आहे. विशेष म्हणजे ह्या सर्व ॲक्टिव्हिटी फ्री ऑफ कॉस्ट आहेत. ह्या पार्कमध्ये जागोजागी मार्गदर्शक फलक सुद्धा लावण्यात आले आहेत. हे आहे फ्लोरा ट्रेल्स. ह्या ट्रेल्सवर सर्वत्र वेली पसरलेल्या आहेत. भलं मोठं लांबलचक हे आहे. ह्याला ट्री हाऊस सुद्धा म्हणतात.
जे पर्यटक आले होते त्यांची तर झुंबडच्या झुंबड उडाली होती आतमध्ये फोटो सेशन करण्यासाठी. खूप सुंदर आणि लक्ष वेधून घेणारं हे आहे. Yokshit खूप छान एन्जॉय करत होता. ट्री हाऊसमधून चालताना असे वाटत होते की आपण जणू झाडांच्या सावलीतूनच चालत आहोत. खूप सुंदर अनुभव होता. तुम्ही हा अनुभव घेण्यासाठी नक्कीच इथे या. त्यानंतर आपण आलो आहोत चायनीज थीम पार्क येथे. ह्याचा एंट्रन्स पाहू शकता किती सुंदर आहे. जितका त्याचा एंट्रन्स सुंदर आहे तितकंच ते आतून सुद्धा खूपच लक्ष वेधून घेणारं आहे. आतमध्ये फोटो काढण्यासाठी, त्यानंतर फिरण्यासाठी खूप सुंदर जागा आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण आलो आहोत मुघल गार्डन येथे. पाहू शकता किती सुंदर आहे. इथे आल्यानंतर तर मला आग्र्याचा ताजमहलच आठवला. तर आग्र्याच्या ताजमहलला सुद्धा असेच पाण्याचे फवारे आहे दोन्ही बाजूने आणि मधून आपल्याला जाण्यासाठी आहे. समोरून असा छान झरणा झरत आहे आणि त्याच्या समोरच हे पाण्याचे फवारे आहेत. अप्रतिम आहे दृश्य. हे अनुभवण्यासाठी तुम्हाला नक्कीच इथे यावे लागेल. Namo grand central park हे खूप मोठे पार्क आहे, ज्यामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे थीम गार्डन, तलाव तसेच लहान मुलांसाठी प्ले एरियासारख्या अनेक गोष्टी आहेत. विशेष म्हणजे लहान मुलांसाठी zip lining, skating, wall climbing अशा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी ह्या ग्रँड पार्कमध्ये आहेत. जागोजागी मार्गदर्शक फलक लावण्यात आले आहे. आता आपण आलो आहोत मोरक्कन गार्डन येथे. ह्या पार्कमध्ये सगळ्यात कलरफुल ही जागा आहे. ह्याच्या निळाशार भिंती आणि पिवळ्या खिडक्या अगदी लक्ष वेधून घेण्यासारख्या आहे. इथे सुद्धा फोटो काढण्यासाठी खूपच छान अशी थीम आहे. चला तर आता आपण आतमध्ये जाऊन पाहूया.
आता आपण आलो आहोत लेक सेक्शनच्या इथे. लेक सेक्शनला जाताना आजूबाजूला पाहू शकता किती सुंदर असे झाडे आहेत. इथे धबधबे, तलावाचा तुम्हाला आनंद घेता येईल. तसेच या तलावावरती एक सुंदरसा छोटासा ब्रिज बांधण्यात आला आहे. या ब्रिजला एक्स ब्रिज असे म्हणतात, पण मला तर ह्याचा आकार प्लेनसारखा वाटतो. चला तर आपण जाऊन पाहूया. तलावावरती बांधलेला हा ब्रिज प्रकाशाच्या झोतामध्ये खूपच सुंदर वाटत आहे. जेव्हा ब्रिजवरून आपण तलावाचे दृश्य बघतो तो खूपच मनमोहक वाटते. जणू काही आपण महाराष्ट्रात नसून बाहेरच्या देशामध्ये आहे असेच वाटते. हा अनुभव घेण्यासाठी तुम्हाला इथे नक्कीच यावे लागेल. दिवसा हे गार्डन जितके सुंदर वाटते तितकेच ते रात्रीच्या रोषणाईमध्ये अधिकच मनमोहक वाटते. पूर्ण गार्डन फिरून झाल्यानंतर आम्ही निघालो आहोत परतीच्या प्रवासाला. मध्येच उतरून आम्ही thane चा फेमस असा गजानन वडापावचा आनंद घेतला आणि मग आम्ही घरी निघालो. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.